अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेत मोठे खांदेपालट झाले आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी बुधवारी रात्री उशिरा आदेश जारी करत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांची नियंत्रण कक्षामध्ये बदली केली आहे. त्यांच्या जागी आता किरणकुमार कबाडी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून पोलीस निरीक्षक आहेर यांच्या बदलीच्या चर्चांना उधाण आले होते, ज्यावर आता शिक्कामोर्तब झाले आहे. जिल्ह्यातील अनेक गुन्हेगारी प्रकरणांचा तपास आणि गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेला अपेक्षित यश मिळत नव्हते, हे या बदलामागील महत्त्वाचे कारण मानले जात आहे. विशेष म्हणजे पोलीस अधीक्षक घारगे यांनी काही दिवसांपूर्वीच स्थानिक गुन्हे शाखेला समांतर असे परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पोलीस पथक तयार केले होते. या पथकाने जिल्ह्यात अनेक ठिकाणी धाड टाकून कोट्यावधी रुपयांचे अवैध धंदे उद्ध्वस्त केले आणि अनेक आरोपींना अटक केली. या कारवाईमुळे स्थानिक गुन्हे शाखेची काहीशी कमतरता दिसून आली होती. याच पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक घारगे यांनी प्रशासकीय स्तरावर हा मोठा बदल केला आहे. आता नवीन निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखा जिल्ह्यातील गुन्हेगारीवर कसा अंकुश ठेवते हे पाहणे महत्त्वाचे असेल. तसेच नियंत्रण कक्षात बदली झालेले पोलीस निरीक्षक आहेर यांची पुढील भूमिका काय असणार याकडेही लक्ष लागले आहे. एकूणच Ahilya Nagar Police दलातील हे फेरबदल आगामी काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी किती प्रभावी ठरतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.